परंतु या नाकर्त्या सरकारनं या कांद्यावरती निर्यात बंदी केली आहे आणि लाखो टन कांदा हा आपल्या देशात अडकून पडलेला आहे. खऱ्या अर्थाने राज्यात सरकार त्यांचाच आहे, केंद्रात सुद्धा सरकार त्यांचं आहे, परंतु कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याची दखल ते घेतली जात नाही. म्हणून या ठिकाणी संसदेमध्ये डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे सुप्रिया सुळे असतील, काँग्रेसचे खासदार असतील, काही सेनेचे खासदार असतील, सर्व खासदारांनी शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु या सरकारने 150 खासदारांचं निलंबन केलं. म्हणजे विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम या भाजप सरकारने केलं. आणि मग संसदेत बोलून द्यायचं नाही तर बोलायचं कुठं, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे कुठं? तर ह्या शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी आज डॉक्टर अमोल कोल्हे रस्त्यावर उतरलेले आहेत. शेतकऱ्यांच्या न्याय मिळण्यासाठी, शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं बाजारभाव मिळण्यासाठी आज खासदार साहेब आपल्या रस्त्यावर येऊन शिवनेरी ते कलेक्टर ऑफिस हा 3 दिवसाचा मोर्चा त्यांनी काढलेला आहे. मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व तरुणांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं डॉक्टर कोल्हे साहेबांना पूर्ण पाठिंबा देत आहे आणि खऱ्या अर्थाने तुम्ही शेतकऱ्याला न्याय द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. खासदार साहेब, या ठिकाणी तुमच्यावरती सर्व लोकांचं प्रेम भरपूर प्रेम आहे. आमच्या धानोरी गावची एक सुपुत्र कन्या आहे, या ठिकाणी तुमचं त्यांनी स्केच काढलं आणि त्या मुलीचा या ठिकाणी थोडासा सन्मान करा. मी तिला विनंती करतो, पर्व त्यांचा फोटो यांच्या बरोबर अतिशय सुंदर स्केच काढायला सर्व टाळ्या वाजवायच्यात. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि यानंतर सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व संस्थांच्या वतीनं खासदार साहेबांचा सन्मान होतो. हा सन्मान पुणे जिल्हा पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता सुरेशराव गायकवाड इंजिनियर साहेब, त्याचप्रमाणे माजी सरपंच अरुण भगत यांना विनंती करतो आपण या ठिकाणी सन्मान करताय. यानंतर या भीमाशंकर सहकार कारखान्याचे भीमाशंकर सहकार कारखान्याचे माजी चेअरमॅन वित्तीय संचालक यांचा सन्मान करायचा आहे आणि त्यानंतर त्यांनी मनोगत व्यक्त करायचं आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष यांना विनंती करतो त्यांचा सन्मान करायचा. या ठिकाणी चालतंय. त्यानंतर भीमाशंकर सहकार कारखान्याचे माजी चेअरमॅन आणि युवकांचे आशास्थान डॉक्टर निकम साहेबांना विनंती करतो की आपण थोडा मनोगत व्यक्त करावं.
शेतकरी_आक्रोश_मोर्चा काल शिवनेरीच्या पायथ्यापासून सुरू झाला आणि आज आपल्या शिरूर तालुक्यामध्ये सकाळीच केंदूर, तदनंतर पाबळ आणि आता आपल्या धामारी गावामध्ये या मोर्चाचं आपण अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत केलं की ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सुरू आहे ते आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे, त्याचप्रमाणे नुकतंच ज्यांचं आगमन झालेलं आहे ते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय यादव साहेब, वैभवजी यादव, आपल्या शिरूर हवेलीचे आमदार आदरणीय अशोक बापू पवार, सुरेशरावजी भोर, शेखर पाटील, त्याचप्रमाणे शंकररावजी जांभळकर, उत्तमराव व्यवहारे, सनी थिटे, नावं घेण्यासारखे आता सर्व मान्यवर आहेत. शहाजींनी सर्वांचा उल्लेख केला. प्रथमतः मी दिलगिरी व्यक्त करतो की आपल्या गावामध्ये येण्याकरता उशीर झाला, आपणा सर्वांना देखील थोडी वाट पाहायला लागली. शहाजींना आपलं प्रास्ताविक करत असताना शेतकऱ्याच्या ज्या काही अडीअडचणी आहेत या आपणा सर्वांच्या समोर मांडण्याचं काम केलं. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आज कुणी म्हणत असेल की निवडणुका नजरेसमोर ठेवून हा सगळा काही चाललेला आहे, परंतु मला आपणा सर्वांना या निमित्ताने सांगायचे शेतकरी बांधवांना देखील की डॉक्टर अमोलजी कोल्हे खासदार झाल्यानंतर देशामध्ये संसदेमध्ये अनेक विषयांवरती त्यांनी सखोल अभ्यास करून आपली भूमिका मांडण्याचं काम केलं. मग तो प्रश्न आपल्या मतदारसंघाचा असो, राज्यातला असो किंवा देशातला असो, आपणा सर्वांना माहिती का ज्यावेळी मागची निवडणूक 2019 झाली त्यावेळी देखील बैलगाड्याच्या संदर्भामध्ये राजकारण मोठ्या प्रमाणामध्ये चालू होतं. सर्वांची इच्छा होती की बैलगाडे कायमस्वरूपी चालू झाले पाहिजेत आणि जो तो आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत होता, परंतु आपले उमेदवार असताना त्यांनी शब्द दिला होता आपणा सर्वांना का मी कुठल्याही परिस्थितीमध्ये ही बैलगाडा शर्यत 100% चालू करून दाखवणार आणि ती चालू झाल्यानंतर घाटामध्ये गाड्यापुढे घोडीवर बसण्याचा मान देखील त्या ठिकाणी मिळवणार. म्हणजे जो शब्द त्यांनी दिला तो पाळला, त्यांचं मी अभिनंदन करतो. दुसऱ्या बाजूला कोविडची ज्यावेळी साथ मोठ्या प्रमाणामध्ये आली, सुरुवातीच्या काळामध्ये प्रचंड असणारी महाग औषधं आणि त्याच्यामध्ये ते सवलतीच्या दरात मिळाली पाहिजे हे देखील पार्लमेंटमध्ये त्यांनी आरोग्याच्या संदर्भामध्ये सांगितलं आणि त्याचे केंद्रांनी दखल घेऊन त्याचे औषधाचे दर देखील कमी करण्याकरता सरकारला भाग पाडण्याचं काम डॉक्टरांनी केलं. ज्या पद्धतीने आरोग्याचा प्रश्न सर्व ठिकाणी आहेत, इंद्रायणी हॉस्पिटल त्या परिसरामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये झालं पाहिजे याच्याबाबत देखील त्यांचा पाठपुरावा चालू आहे. आज रस्त्यांचे जे ट्रॅफिकचे इश्यू आहेत, शिक्रापूरचा असेल, चाकण तळेगावचा असेल, मग याच्यामध्ये देखील त्या कामांना देखील मंजुरी घेतल्यानंतर काही दिवसामध्ये आता टेंडर प्रक्रिया त्याची चालू आहे, त्याबद्दल देखील त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि ज्या ज्यावेळी कांद्याचा प्रश्न आला असेल त्याच्यावर देखील आवाज उठवण्याचं काम आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी पार्लमेंटमध्ये केलं आणि तुमच्या बाजूने शेतकऱ्याचा प्रश्न मांडतो म्हणून यांना काय या अगोदर चांगलं कामकाज केलं म्हणून संसद रत्न हा किताब त्यांनाही देण्यात आला आणि सुप्रियाताईंना देखील देण्यात आला. एवढं चांगलं असताना यांना चांगला सन्मान करण्याच्या ऐवजी जी शिक्षा देण्यात आली ती काही या देशातील जवळपास 150 खासदारांना पार्लमेंटमधून निलंबित करण्याचं काम मोदी सरकारनं केलं. ज्यावेळी तुम्ही तिथं यांना संसदेच्या बाहेर त्या ठिकाणी बसवता, मला आज मोदींना या निमित्ताने सरकारला सांगायचे की ज्यावेळी आता आपला आक्रोश मोर्चा गावात येत असताना आमचा रथ आहेच, परंतु तुम्ही देखील खटरा गाडी बैलगाडी दिली आणि त्याच्यावरती स्वागत केलं. आणि ज्यावेळी मोदींचं उज्ज्वला गॅस असेल किंवा अन्य योजना गावोगाव सांगण्याकरता त्यांची गाडी ज्यावेळी आपल्या गावात येते त्यावेळी काय लोक करतात, आता मोदींची गाडी गावात आल्यावर तुमच्या गावात आली का नाही? ज्या ज्या गावांमध्ये मोदींची गाडी तिथं आली त्यावेळी त्या ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, त्यांना लोकांनी ठणकावून सांगितलं की हे मोदी सरकार नाही, हे केंद्राचं सरकार आहे, पहिलं मोदी हटाव, ही गावाच्या बाहेर तुमची गाडी त्या ठिकाणी गेली पाहिजे. आणि त्यांना चले जावचा नारा या राज्यामधल्या सामान्य शेतकऱ्यांनी गावोगाव त्या ठिकाणी दिला जातोय. मला एवढंच या निमित्ताने सांगायचे की कांद्याचा प्रश्न हा गेल्या अनेक वर्षांपासूनचा आहे. शरद जोशींनी खऱ्या अर्थानं कांद्याच्या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम केलं. शरद जोशी आले, शरद जोशी गेले देखील, पण कांद्याचा प्रश्न कायमस्वरूपी कधी सुटला नाही. कारण अनेक असतील, पण मला या निमित्ताने अभिमानाने सांगावंसं वाटतं की ज्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये म्हणजे त्यावेळीचा बारामती मतदारसंघ तुम्ही सगळे आदरणीय पवार साहेबांचे मतदार होते, ज्या पवार साहेबांना गेले 60 वर्ष राजकारणामध्ये तुम्ही टिकून ठेवण्याचं काम केलं, त्या जाणत्या राजानं पार्लमेंटमध्ये कृषी मंत्री म्हणून असताना कांद्याचे रेट वाढले, त्यावेळी एकमेव पट्ट्यांनी सांगितलं की कांद्याची निर्यात मी कधीही बंद करू शकत नाही, कांदा महाग खायला लागला तर चालेल. पण आज मला तमाम देशातल्या जनतेला देखील विचारायचे की एवढा स्वस्तामध्ये कांदा मिळत असताना सरकारला आमचा सवाल आहे की कुठल्याही ग्राहकाने असं म्हटलं नव्हतं का मीडियात आलं नव्हतं की कांद्याचे भाव खूप कडाडलेत, अर्थव्यवस्था कोलमडली, घराचं बजेट कोलमडलं, तरी देखील लोकांच्या मनात नसताना तुम्ही कांद्याची निर्यात बंद करून आज आमचा शेतकरी अडचणीत आणण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला या राज्यातली ही जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. जसं कांद्याचं केलं तसं दुधाचं मध्ये देखील केलेलं आहे. आज दुधाला लिटरला 10 ते 12 रुपयाचा जो फटका बसतो, याच्यामुळं आज डॉक्टर साहेब तुमच्या समोर माणूस इथं उभा आहे, पुरावा इथं आहे, सगळ्यांना माहिती आहे, पंढरीनाथ तांबे. हे पंढरीनाथ तांबे आणि शहाजी भाऊंचा आपला रेवण, दुधाला मधल्या काळात 38-39 रुपयाचा रेट होता आणि त्या काळामध्ये यांनी ठरवलं की आपल्याला गाया चांगल्या आणायच्यात. हे दोघे हरियाणाला गाया आणण्याकरता गेले आणि हरियाणावरून चेअरमन तुम्ही किती गाया आणल्या? यांनी 10 गाया कितीला येऊन पडल्या इथं? 1 लाखाला एक गाय त्यांना इथं येऊन पडली. 10 लाख रुपये यांचे. रेवणचे किती गेले? रेवणचे 12 लाख गेले. आता तुमचं दूध किती चेअरमन चालू आहे सध्या? पंढरीनाथ तांब्याचं रोजचं 125 लिटर दूध चालू आहे. आणि ज्यावेळी पाणी शेतीला नव्हतं यांनी पुढाकार घेतला आणि पिंपळ्यामधून जे हनुमान उपसा योजना त्यांनी दिवाणमाळ्यामध्ये खैरेवाडीच्या परिसरामध्ये नेली आणि तिथल्या 101 लोकांना बागायतदार करण्याचं काम यांच्या पुढाकारांनी झालं. बारमाही शेती बागायत नव्हती, परंतु काही ना काहीतरी हक्काचं असलं पाहिजे म्हणून दुधाच्या याच्यामध्ये पडले. आज 125 लिटर दूध यांचं चालू आहे आणि 10 रुपयांनी जर आपण धरलं तर रोजचं नुकसान एका सामान्य शेतकऱ्याचं हे जर 1250चं होत असेल तर ज्यांनी त्यांनी हिशोब केला पाहिजे का या राज्यातल्या आणि केंद्रातल्या सरकारने जर ठरवलं, मंत्री सांगतात आम्ही विकासाकरता मोदींच्या बाजूने त्या ठिकाणी गेलो, जर पंढरीनाथ तांब्यासारखं जर रोजचं 1250चं नुकसान जर होत असेल तर नेमका विकास तुम्हाला कोणाचा करायचा हे देखील सांगण्याचं काम या राज्यातल्या राज्यकर्त्यांनी केलं पाहिजे आणि हा विचार आपण सगळ्यांनी करावा. येणाऱ्यांना यांना प्रत्येकाला जाब विचारला पाहिजे, विकासाची व्याख्या काय? कांद्यामध्ये आम्ही तोट्यात जातोय, दुधामध्ये आम्ही तोट्यात त्या ठिकाणी जातोय. अहो जर आज खत घ्यायला जर गेलं, तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना मला विचारायचंय की खताची गोण किती किलोची असते आपली? 50 किलोची. आता युरिया जर तुम्ही जर दुकानात घ्यायला गेला तर युरियाची गोण कितीची आहे? नाही नाही नाही, किलो वजन किती आहे युरियाच्या गोणीत? 50 किलो नाही, 45 किलो. डॉक्टर साहेब किंमत कितीने वाढवली म्हटले? म्हणजे ब्लॅकने आता ती 320 वर गेली, तिची किंमत 266 रुपये, 270 रुपये विक्री असते. परंतु आज रोजी 5 किलो युरिया त्यातला काढून घेतला आणि वर तिथं दुकानाच्या बाहेर मोदीचा तिथं फोटो लावला. आता दुकानावर नाही लावला, आता मोदीचा फोटो युरियाच्या गुणीवर देखील छापून त्या ठिकाणी आला. मित्रांनो, आता जर गठ्ठा चांगला झाला, युरिया जर डकळा फुटला नाही तर बाकी मागचा पुढचा विचार तुम्हाला काही सांगायची गरज नाही. खोऱ्याचं दांडके काढायचं आणि युरियाचा भुगा कसा करायचा या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही ठरवायचं. मी अधिक न बोलता आज डॉक्टर साहेबांसारखं एक चांगलं नेतृत्व शेतकऱ्यांचा असेल, सामान्य माणसाचा आवाज पार्लमेंटमध्ये उठवण्याचं काम करत आहेत, त्यांच्या पाठीमागे देखील भरभक्कम उभं राहणं आणि नजीकच्या काळामध्ये येणाऱ्या राज्यकर्त्यांना देखील विचारलं पाहिजे की आमच्या शेतमालाचं तुम्हाला नक्की करायचं काय. 6 महिन्यापूर्वी ज्यावेळी ते आपल्यामध्ये होते त्यावेळी इथूनच भाषणं केली त्यांनी. शेखर पाटील हे सांगायचे, मोदींना पिकवणाऱ्यांचं काही घेणं देणं नाही, मोदींना खाणाऱ्याची काळजी होत. आज मला सांगा, तुम्ही म्हणत होता त्यांना खाणाऱ्याची काळजी, अरे जर खाणाऱ्याची काळजी, जो दूध उत्पादक तुम्हाला काय दुधाला रेट मिळतो आता 27 रुपयाचं दूध. मला तेच सांगायचे, तुम्ही बारकाईने विचार करा, इथलंच दूध म्हणजे हिवऱ्यातलं दूध 27 रुपयाने त्यांना आज भाव मिळतोय. तेच दूध गार करायचं, पिशवीमध्ये हिवऱ्यातच पॅक करायचं आणि तेच ह्या गावामध्ये काय रेटने विकायचं परत 56 रुपये, 55 रुपये, 54 रुपये. म्हणजे अख्खी मधली मलाई काढून घ्यायची, ती परत बाजूला विकायची आणि दूध 55 रुपयांनी विकायचं. म्हणजे हा सगळा मातला माल कोणाकडे जातो याचा देखील विचार करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. वेळ होतोय, मी पुन्हा एकदा डॉक्टर साहेबांचं या निमित्ताने स्वागत करतो आणि तुम्ही सर्वांनी या पुढच्या कालखंडामध्ये भरभक्कमपणे आपले प्रश्न सोडवण्यासाठी डॉक्टर साहेबांच्या मागे, त्याचप्रमाणे ही जी महाविकास आघाडी आहे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभं राहणं गरजेचं आहे. आणि मी आपणा सर्वांना सांगतो का 30 तारखेला परवाच्या दिवशी पुण्यामध्ये दुपारी 3 वाजता आदरणीय पवार साहेब, संजयजी राऊत, त्याचप्रमाणे बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सभा संपन्न होणार आहे. त्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब.
महाविकास आघाडीचा डॉक्टर अमोल कोल्हे आगे बढ़ो,
जय शिवराय. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली हा जो शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू आहे त्याला क्रांतिकारक वासुदेव बळवंतजी फडके यांच्या पदस्पर्शाने पूरित झालेला या धामारी गावामध्ये उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष देवदत्तजी निकम, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरेशभाई भोर, काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष यादव साहेब, शेखरदादा पाचुंदकर, सनी दादा थिटे, आपण सगळेच मान्यवर. खरं तर उशीर झाला त्यामुळे जास्त बोलणार नाही, अगदी सविस्तर मार्गदर्शन चेअरमॅन साहेबांनी केलेलं आहे. पण एक फार महत्वाची गोष्ट आता मला पत्रकारांकडून समजली. आपण शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू केला शेखरदादा, महाराष्ट्रातले मंत्री एका मागून एक, एका मागून एक या शेतकरी आक्रोश मोर्चाविषयी बोलायला लागलेत. आत्ताच एका मान्य मंत्री महोदयांनी सांगितलं का सेलिब्रिटी आहेत, सेलिब्रिटींचं राजकारणात काय चालत नाही. माझं म्हणणं सेलिब्रिटी असलो तर राजकारण करायचंच नाही, पण शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नांविषयी बोलायचंय. आणि जर ही गोष्ट असेल तर मग अनेक उदाहरणं आहेत सेलिब्रिटी राजकारणात काय करतात. पण मला असं वाटतं राजकारणात येऊन अभिनय करण्यापेक्षा अभिनय करत असताना राजकारणात आलेलं बरं आहे. किमान सच्चाई आणि सच्चेपणा हा शेतकऱ्याशी आणि या मातीशी इमान ठेवून ठेवता येतो, हे जास्त महत्वाचं. आणि या मंत्री महोदयांना माझी हीच विनंती आहे सगळ्या की आपण जितकी दखल या शेतकरी मोर्चाची घेतात त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभारी आहे. पण इथं कुठेही वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यापेक्षा जर तुम्ही शेतकरी मोर्चाची दखल घेता आहात तर ठामपणे आमच्या शेतकऱ्याच्या स्वाभिमानासाठी आणि शेतकऱ्याच्या हक्कासाठी आधी तुम्ही ठाम भूमिका घ्या, तर तुमचं सुद्धा इमान या शेतकऱ्यांशी जोडलेलं आहे याची आम्हाला खात्री पटेल. कारण कांद्याची निर्यात बंदी झाली 7 तारखेला, आज 21 दिवस होऊन गेले. 21 दिवसात जर या माननीय मंत्री महोदयांनी कांद्याच्या निर्यात बंदी उठवण्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडे चकार शब्द काढला नसेल आणि आता जर यांना कमट फुटत असेल तर माझा बळीराजा, माझा शेतकरी हा सुज्ञ आहे. तुमचं नेमकं काय म्हणणं आहे हे समजून घेण्या इतका आमचा बळीराजा नेमका सुज्ञ आहे. आणि हीच आमची मागणी आहे की या शेतकरी आपण आक्रोश मोर्चाची दखल घेतात, ज्या साही मागण्या आहेत या तात्काळ मान्य करण्याच्या दृष्टीने आपलं प्रत्येकाचं वजन वापरा. आपण राज्य सरकारमधले एवढे जबाबदार जर मंत्री असाल तर आपण आपलं प्रत्येकाचं वजन वापरा. आमच्या कांद्याची निर्यात बंदी उठवा, दुधाला जे अनुदान देताय हे खाजगी आणि शासकीय, बरोबर ना नामशेठ? खाजगी आणि शासकीय भेदाभेद नाही पाहिजे आपल्याला, सरसकट पाहिजे का नाही? हा, सरसकट पाहिजे. आता तुम्ही सांगितलं युरियाची किंमत किती झाली? 320 झाली. पण सांगितलं काय जातं, मगाशी चेअरमन साहेबांनी सांगितलं प्रत्येक दुकानावर फोटो आला, युरियाच्या गोणीवर फोटो आला. सांगणारे लोक काय सांगतात, किसान सन्मानच्या माध्यमातून आम्ही 6,000 रुपये, आता 8,000 केले ना, आलेच नाहीत.
येतच नाही, पण 6,000 दिले असं ते सांगतात. पण महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कृषी धोरणानंतर आपल्या भागातला जो सगळा प्रगतिशील शेतकरी आहे, विचार करा दादा, वर्षभरात आपण जेवढी खतं घालतो याचा जर विचार केला तर लाखभर रुपयाची तर खतं घालायला लागतात किमान, जास्त लाखभर रुपयाची फक्त खतं घातली अशी समजली तर या खतावर केंद्र सरकारने जीएसटी किती लावला? 18%. म्हणजे सरकारच्या खिशात लाखभर रुपयाच्या वर किती पैसे जातात? 18,000. म्हणजे 18,000 तुमच्या खिशातून काढून घ्यायचे आणि नंतर 6,000 देतो असं दाखवायचं. ही जे कृषी विरोधी धोरण आहे हे समोर येतंय. आणि आता जे कोणी मंत्री घाईघाईनं शेतकरी आक्रोश मोर्चावर बोलतात त्यांना माझे हात जोडून एवढीच विनंती आहे, आपण वयानं ज्येष्ठ आहात, अनुभवानं ज्येष्ठ आहात, आपल्याकडे आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तालमीत तयार झालेले नेते म्हणून पाहतो आहोत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी कायम शेतकऱ्याचा कैवार घेतला, त्यामुळे शेतकरी आक्रोश मोर्चावर काहीतरी वेगळ्याच दिशेने जाऊन टीका टिप्पणी करण्यापेक्षा ज्या तालमीत आपण तयार झालात त्या पवार साहेबांच्या विचारांना स्मरून आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं हे ठामपणे केंद्र सरकारला सांगा, हीच आमची कळकळीची मागणी आहे. धन्यवाद. जय शिवराय.
बांधवांचा जो आक्रोश आहे हा पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न करतो आणि मी माननीय मंत्री महोदयांचं मनापासून आभारी आहे की आपण या शेतकरी मोर्चाची, या शेतकरी आक्रोश मोर्चाची दखल घेतात. पण त्याचवेळी सुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्याची अपेक्षा आहे की या संदर्भामध्ये कुठेही विषयांतर करणारी टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण शेतकऱ्यांचे हे जे मुद्दे आहेत कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भात आपण ठामपणे केंद्र सरकारला सांगणार आहात का, हा कळीचा मुद्दा आहे. आमच्या शेतकऱ्यांना खासगी आणि शासकीय अशा दूध संस्थांचा भेदभाव न करता सरसकट 5 रुपये अनुदान देणार आहात का, हा कळीचा मुद्दा आहे. आमच्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये 3 फेज लाईट ही दिवसा देणार आहात का, हा कळीचा मुद्दा आहे. आणि माननीय मंत्री महोदयांनी आपल्या पदाचा वापर हा वैयक्तिक टीका टिप्पणीपेक्षा हा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी करावा, एवढीच आमची मागणी आहे.
हसन मुश्रीफ म्हणताय की तुम्ही दादांची फसवणूक केली म्हणून.
कोण? नाही, माझं मुश्रीफ साहेबांशी अजून बोलणं झालेलं नाहीये आणि जर त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर मी तो नक्कीच हा दूर करेल.
हसन मुश्रीफ.
आणि मुश्रीफ साहेबांना कदाचित या सगळ्या गोष्टी ठाऊक नसतील. मी आदरणीय मुश्रीफ साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की आदरणीय मुश्रीफ साहेब, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जो एक विश्वास टाकला, जो विश्वास ठेवला, माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या मुलाला देशातल्या संसदेमध्ये खासदार म्हणून पाठवलं, या कृतज्ञतेमध्ये या निष्ठेला जपणं आपण फसवणूक म्हणत असाल तर मला बहुतेक निष्ठा या शब्दाचा नवीन शब्दकोशातला अर्थ शोधावा लागेल.
आपण हा मोर्चा सुरू केला आणि भाजपकडनं तुमच्यावरती टीका होऊ लागली. दुसरीकडे गडकरी साहेब मात्र शरद पवारांचं कौतुक करतायत, पवार साहेबांसारखा नेता आत्ता तरी नाहीये असं ते म्हणतायत. काय नेमकं घ्यायचं जनतेनं यातनं?
हे बघा, आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांविषयी हा प्रत्येकाच्याच मनात, संपूर्ण देशाच्या मनात हा नितांत आदर आहे.
सगळ्यात
म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा तब्बल 19,500 कोटी रुपयाच्या प्रकल्पाची निविदा, एकूण 3 हायवेज म्हणजे वाघोली ते शिक्रापूर असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर असेल, नाशिक फाटा ते चांडोली असेल, याला गडकरी साहेबांनी मान्यता दिली आणि याची निविदा प्रक्रिया सुरू केलेली आहे. गडकरी साहेबांचं संसदेमध्ये जेव्हाही गडकरी साहेब बोलायला उभे राहतात, मी आज तागायत 4.5 वर्षामध्ये गडकरी साहेबांच्या विरोधात एक शब्दही कुणाला बोलताना ऐकला नाही. इतकं सर्वसमावेशक पद्धतीनं गडकरी साहेब काम करतात आणि त्यामुळे गडकरी साहेबांचा मी कायम असं म्हणतो, उनकी बात ही अलग आहे.
खरं तर इकडे आपण पाहतो की सरकारने जे प्रकल्प आहेत राज्याच्या बाहेर पळवले असं कुठेतरी विरोधकांकडून बोललं जातंय. मात्र आज ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे परदेशातील सर्वात जास्त गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये झालेली आहे असा आढावा सादर केलेला आहे.
कसं आहे की आकडेवारी ही सांगत राहणं याची महाराष्ट्राला अनेकदा सवय झालेली आहे, पण या आकडेवारीनंतर खरोखर नेमके किती रोजगार निर्माण होत आहेत हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आजकाल विश्वास बसत नाही. कारण कधी कधी कसं होतं की भारतीय जनता पक्षाच्या विषयी एखादी गोष्ट अत्यंत विश्वासानं सांगितली जाते आणि नंतर काही महिन्यांनी भारतीय जनता पक्ष बिनधास्त सांगू शकतो, वो तो जुमला था.
हा अनुभव हा देशाला आहे. त्यामुळे माननीय देवेंद्रजींनी जी काही आकडेवारी सांगितली, एवढे उद्योगधंदे आले असतील तर 100% यासाठी मनापासून अभिनंदन आहे. महाराष्ट्र हा देशाला सर्वात जास्त टॅक्स देणारं हे राज्य आहे आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्राला जेव्हा जेव्हा अशा पद्धतीच्या परकीय गुंतवणुकीचं प्राधान्य मिळत जातं त्यावेळी महाराष्ट्राला प्राधान्य दिलं जावं ही आमची अपेक्षा आहे. आणि त्यातून मात्र रोजगार नेमके किती निर्माण होणार हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे.
आज दोन भेटी झाली आहेत राज्यामध्ये, एक मुंबईत झाली आहे, मुख्यमंत्री राज ठाकरेंना भेटलेत आणि दुसरीकडे पवार साहेब बच्चू कडूंना भेटलेत. काय या भेटीमागचं रहस्य दिसते तुम्हाला? दोन अशा वेगवेगळ्या भेटी होत आहेत आणि
तर मी संपूर्णपणे आहे, तुम्ही पाहतात शेतकरी आक्रोश मोर्चातच आहे, त्यामुळे या भेटींच्या मागे काय स्टोरी आहे मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की या भेटी राजकारणातली ही सुसंस्कृतता ही जपली गेली पाहिजे. हे राजकारणाच्या पलीकडचे कधी कधी संबंध असतात, हे जपले गेले पाहिजेत आणि हे सुसंस्कृत राजकारणाचं जर याने वाढ होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 12 जानेवारीला नाशिक दौऱ्यावर येऊ शकतात. आज तशा प्रकारची पावलं जी आहेत ती उचलली जातात. तुमचा हा मोर्चा सुरू आहे, अनेक प्रश्न जे आहेत ते थेट केंद्र सरकारशी निगडीत आहेत. आपण त्या ठिकाणी जाणार आहात, आपण इथं ते येत आहेत तर शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांच्यासमोर मांडणार आहात.
माननीय पंतप्रधान संसदेतच आम्हाला फारसे दिसले नाहीत आणि संसदेत जेव्हा आम्ही बोलायला गेलो तेव्हा आमची तोंड बंद केली. मला वाटतं आपल्या माध्यमांनीच ही बाजू लावून धरावी. माननीय पंतप्रधानांसमोर जेव्हा जेव्हा संधी मिळेल पुढच्या अधिवेशन काळात सुद्धा पुन्हा हे प्रश्न तोपर्यंत जर सुटले नाही तर ते सोडवण्यासाठी आवाज हा नक्की उठवला जाईल. पण आता तरी अपेक्षा एवढे मंत्री महोदय जर शेतकरी आक्रोश मोर्चाची दखल घेत असतील तर हे सगळे मंत्री सुद्धा शेतकरी बॅकग्राऊंडमधूनच आलेले आहेत ना, यातले अनेक जण शेतकऱ्याचीच पोरं आहेत. त्यामुळे कुठेतरी ज्या काळ्या आईचे आपण कृतज्ञ आहोत त्या काळ्या आईची सेवा करणाऱ्या बळीराजासाठी स्वाभिमानानं महाराष्ट्रातले छत्रपतींचे मावळे जरी मंत्रिपदावर बसले असले तरी सुद्धा ते स्वाभिमानानं उभे राहतील आणि शेतकऱ्यांची बाजू ठामपणे मांडतील अशी महाराष्ट्राला अपेक्षा आहे.
त्यांचे वाढलेले दौरे मग आपण त्यातनं अर्थ काय घ्यायचा आहे?
शक्यतो सहजा असं दोन गोष्टी अशा म्हटल्या जातात की माननीय पंतप्रधानांचे जेव्हा दौरे वाढतात तेव्हा त्या राज्यातल्या निवडणुका लागलेल्या असतात, असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. अजून महाराष्ट्र सरकार तर सक्षम आहे असं सत्ताधारी म्हणतात, पण माननीय पंतप्रधानांचे दौरे वाढले हे कदाचित महाराष्ट्रातल्या सर्वात जास्त, उत्तर प्रदेशनंतर सर्वात जास्त लोकसभेच्या जागा या महाराष्ट्रात आहेत आणि आता सातत्यानं येणारे सर्वे जे समोर आपल्या माध्यमातून येतात या सर्वेजमध्ये महाविकास आघाडीचं पारडं हे नक्कीच जड आहे. महाविकास आघाडीची बाजू ही मजबूत आहे आणि त्यामुळे कदाचित माननीय पंतप्रधानांचे हे दौरे वाढले असतील, पण नक्कीच देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचं प्रत्येक वेळी स्वागत आहे. फक्त माननीय पंतप्रधानांनी प्रत्येक वेळी येताना हा विकास आणि महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी या समोर घेऊन याव्यात हीच अपेक्षा आहे.
ठीक आहे, ओके.